काय अपेक्षा आहेत आमच्या त्यांच्याकडून? दिवसातून एकदा आमच्या खांद्यावरून हात फिरवून विचार ना, आई कशी आहेस, बाबा कसे आहात? मन सुन्न करणारे हे वाक्य नकळत डोळ्यांच्या कडा पाणवणारे आहे. आपल्याकडे अनेकदा वयस्कर व्यक्तींना आउटडेटेड, अडगळीतले सामान असे म्हटलं जातं, परंतु याच सामानाची किंमत आणि ताकद काय आहे हे सांगणारा चित्रपट येत्या 26 एप्रिल रोजी सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे. महेश वामन मांजरेकर दिग्दर्शित जुनं फर्निचर या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. या सोहळ्याला अधिक रंगत आणण्यासाठी वैभव जोशी यांच्या सोबतीचा करार या संगीत मैफिलचेही आयोजन यावेळी करण्यात आले. यात स्वप्नील बांदोडकर, केतकी माटेगावकर, पवनदीप राजन यांचाही सहभाग होता. यावेळी महेश मांजरेकर यांनी काय चुकले सांग ना या मनाला स्पर्शून जाणाऱ्या गाण्याच्या काही ओळी गायल्या. जुनं फर्निचर या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा. ट्रेलरवरूनच हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांच्या अस्तित्वावर भाष्य करणारा आहे हे कळतेच. मुलांप्रती असलेल्या कर्तव्यांमध्ये आपण कमी पडणार याची चिंता आई वडिलांना नेहमीच असते, परंतु तीच चिंता, काळजी, जबाबदारी आई वडिलांच्या म्हातारपणात मुलं बजावतात. वृद्धापकाळात मुलांकडून चार प्रेमाचे शब्द ऐकण्याची इच्छा असते. ती इच्छाही ही पिढी पूर्ण करू शकत नसेल तर आई वडिलांनी या वयात कोणाकडून प्रेमाची अपेक्षा ठेवावी असा प्रश्न ट्रेलर पाहून मनात उद्भवतो. आपल्या पोटच्या मुलावरच आईच्या मृत्यूचा आरोप गोविंद पाठक यांनी लावला असून आता या प्रकरणाचा निकाल काय लागणार याचे उत्तर प्रेक्षकांना चित्रपट पाहूनच मिळणार आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक महेश मांजरेकर म्हणतात, जुनं फर्निचर या नावाचा चित्रपट काय आहे याचा संदर्भ लागतो. अनेक घरांमध्ये हल्ली हे चित्र दिसतंय. बाहेरही अनेक ठिकाणी ज्येष्ठांना जुनं फर्निचर म्हणूनच संबोधलं जातंय आणि याबाबतचा किस्सा मी स्वतः पाहिला आहे. त्यातूनच मला हा विषय सुचला. मी या चित्रपटाबद्दल एकच सांगेन, जुनं फर्निचरला कमी समजू नका. त्यांच्यात जी ताकद आहे ती आत्ताच्या तकलादू फर्निचरमध्ये अजिबात नाही. ही ताकद फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि भावनिक दृष्ट्याही तितकीच खमकी आहे. हा चित्रपट प्रत्येकाने आपल्या मुलासोबत नक्की पाहावा, त्यातून कदाचित मुलांचा दृष्टिकोन बदलेल, असं महेश मांजरेकरांनी सांगितलं आहे. तर तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.